चलिए, thank you.
Sir, sir, महाराष्ट्रात पंचवीस जागेवर अ, काँग्रेसने अ, रणनीती आखली.
अठ्ठेचाळीस लढाव्यात, अठ्ठेचाळीस लढाव्यात. मला माहीत नाही बातमी कोणी दिली. कालच आम्ही माननीय खरगे साहेबांबरोबर बसलो होतो. हे बहुतेक इकडल्या नेत्यांना माहीत नसेल. आम्ही उद्धवजी ठाकरे जेव्हा दिल्लीत आले तेव्हा सन्माननीय राहुल गांधीजी, सोनिया गांधी, खरगेजी, <coughs> वेणुगोपालजी आणि उद्धव ठाकरे आणि मी आदित्यजी अशा आम्ही एकत्र बसून अर्धा तास चर्चा केली महाराष्ट्रावर. त्या चर्चेत काय घडलं आणि काय ते आम्हालाच माहिती आहे. जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही तेवीस जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर. मग सोनियाजी असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील किंवा वेणुगोपालजी असतील, आम्ही तेवीस जागा लढतो. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे.